भिवंडी तालुक्यातील ठाकरेच्यापाडा येथील डॉक्टर भगवान ठाकूर यांची राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या भिवंडी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भगवान ठाकूर यांना ठाण्यातील कळवा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनात झालेल्या कार्यक्रमांतर्गत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कोकण विभागीय अध्यक्ष एकनाथ तरमले यांच्या शुभहस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी ओबीसी महामंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने देखील उपस्थित होते. त्यांच्या या निवडीनंतर भिवंडी येथील आगरी समाज उन्नती मंडळाच्या वतीने देखील त्यांचा भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने आगरी समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला.
तर आगरी समाजाने मला जो सत्कार आणि सन्मान केला, ओबीसी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या भिवंडी तालुका अध्यक्षपदी मला नियुक्ती झाली म्हणून समाजाने जो सत्कार केला त्याबद्दल मी आगरी समाजाचा आभारी आहे. जास्ती करून ओबीसीमध्ये शैक्षणिक याच्यावर फार आमची गलचेपी चालू केलेली शासनाने, त्याच्याविरुद्ध आम्ही गावोगाव जाऊन जागृती निर्माण करून आणि शासनाला तसा पत्र देऊन की जी शैक्षणिक धोरणामध्ये ज्यांनी जो बदल केलेला आहे तो पुन्हा पूर्ववत सत्तावीस टक्क्यावर आणावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि भिवंडीच्या तमाम आगरी बांधवांना आणि ओबीसीमध्ये येणाऱ्या साळी, कोळी, माली, लोहार वगैरे सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना विना आवाहन करतो की भिवंडी तालुक्याची कार्यकारिणी निवडायची आहे. ज्यांना ह्या संस्थेवर ओबीसी महासंघावर काम करायचं असेल त्यांनी कृपया आपण नावं द्यावी. त्याच्यात ती नावं दिल्यानंतर एक मिटिंग होऊन तुमची कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल असं मी त्यांना आवाहन करतो.